या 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 या.
हो, इकडे ना. सर, इकडे कॅमेरा इकडे.
राहा तुम्ही उभे राहा.
बसा तात्या या पुढं.
खरं तुम्ही ये तिकडून. काय होतं इकडे बघ, हे करण्यामागचं कारणही सांगतो मी थांबा. काय आहे इकडे बघा, मी महाराष्ट्रभर लोकांना सांगतोय, मैं भगतसिंग बनने निकला हूं, मुझे तलाश है सुखदेव और राजगुरु की. हे प्रत्येक गावातून भेटले पाहिजे आणि ते तुमच्यातूनच येतील.
एकच नंबर,
आणि ज्यावेळेस आम्ही जेव्हा या महाराष्ट्रामध्ये आम्ही जेव्हा असे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, अधिकाऱ्याकडे जाताना शेतकरी घाबरायचा, नागरिक घाबरायचा की अरे तसं काय तो साहेब साहेबच तो एकदम असा रुबाबात, अरे चाल रे गे रे, तो तसं काय मेहरबानी करतोय. पण जेव्हा ही आपण सगळे मालक आहोत, हे नोकर आहे आपले, हे जेव्हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि जेव्हा आम्ही मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना जाब विचारले आणि ते बघतात आणि जेव्हा असे तरुण पुढे येतात आणि ते काम सुरू करताना यांना बळ द्यायचं काम तुम्ही करायचं सगळ्यांनी
एकच नंबर. वा वा.
बळ द्यायचं. आणि महाराष्ट्रातील सगळ्या तरुणांना माझी एक विनंती आहे, तुम्ही असे पुढे या. प्रत्येक गावामध्ये एक Vinod Nathe तयार व्हा. प्रत्येक गावात तो जर तयार झाला ना, एक लक्षात ठेवा, भगतसिंगांना जेव्हा फासाव दिलं ना तेव्हा भगतसिंग इंग्रजांना म्हटले, तुम्ही फक्त भगतसिंग नावाचा माणूस माराल, परंतु भगतसिंग नावाचा विचार कायम जिवंत राहील.
विचार मारणार नाही.
हा, तसं असं प्रत्येक गावामध्ये एक जर माणूस एक भगतसिंग तयार झाला ना, का स्वतःच्या जीवाची पर्वा न करणारा, फक्त देशाचं भलं व्हावं, शेतकऱ्याचं भलं व्हावं. आणि शेतकऱ्याची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा आहे. बरं, मा माणसाला कोणी बनवलं? देवाने, देवाने, पांडुरंगाने.
देव.
बरं, त्या माणसाला जगायला अन्न कोण बनवतो? शेतकरी.
शेतकरी बनवतो
म्हणजे पांडुरंगानंतर जर या पृथ्वीवर जर कोणी देव असेल तर तो माझा शेतकरी आहे.
शेतकरी.
म्हणून शेतकऱ्याची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा आहे.
एकच
म्हणून मी सगळ्यांना सांगतो की शेतकऱ्याचा कधी नुकसान करू नका, शेतकऱ्याला त्रास देऊ नका. सरकारला पण माझं सांगणं आहे, आता सरकार निवडणुकीच्या आधी म्हणले कर्जमाफी करतो, आता म्हणे मी म्हणलोच नाही. हां, बरं, आता हे बळीराजाचं सरकार आहे का?
कुठली गोष्ट?
आपण हे माय माऊलीची म्हणते का भावाची इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ, ते बळीचं राज्य आहे का हे?
कुठलं काय, कुठलं काय?
हां, बरं, मग मला एक सांगा, शेतकरी देशामध्ये किती आहे? सत्तर टक्के. कृषी प्रधान देश आहे ना, मग आपण सत्तर टक्के एकत्र आल्यावर आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री, होईल की नाही?
होईल.
मग तुम्ही एकत्र काय येत नाही?
अगदी बरोबर.
हां,
आलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे.
सरकारला नंतर शिव्या घालत्या आणि मतदान त्यांनाच काय करत्या? शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, दादा हो, आपण स्वाभिमानी व्हा. पुढारी काय म्हणता मला माहिती आहे का? तू किती बोंबल महाराष्ट्रभर किती ओरड, यांना मतदानाच्या दिवशी पाचशे रुपये मटणाचा खांड रसा खुश.
विकले.
हां, ते म्हणते आम्ही आलो निवडून.
विकले.
बरं, मग आता आपण मटणाचं खान पाचशे रुपयात खुश व्हायचं का? बरं, हे पाचशे रुपये आपल्याला देता म्हणजे काय करता माहिती आहे का? म्हणजे मी तुम्हाला फिरायला घेऊन जायचं, तुमचं पाकिट मारायचं आणि तुमच्यावर उधळायचं. तुम्ही म्हणायचं विनोद भाऊ लय भारी, विनोद भाऊ लय भारी. अरे हे आपलंच पाकिट मारीती आहे आणि आपलंच कर्जी आहे. त्याच्यामुळं आता आपण आता जागृत झालं पाहिजे आणि चांगला माणूस तो किती बरं. आता नुसतं निवडणूक मानली का ग्रामपंचायत, आता हे प्रसाद गोटेकर त्याला उभं राहायचं, लोक खालून वरून पाहते जमीन विकली का म्हणून.
पैसे नाही.
अरे कशासाठी? बरं, निवडणुकीला पैसा लागतो का? ना तो. बरं, तुम्ही पैसे घेता का? म्हणजे पुढारी वाटी त्या कोणाला?
नेमकं हे समजत नाही.
हे फक्त त्यांचे जे चमचे आहे ना गावागावामध्ये म मत गोळा करणारे, ते पैसे खाते आणि शेतकरी बदनाम होते.
चमच्याला जाते.
म्हणून आता एक लक्षात ठेवा, असे चमचे गावागावात आले का त्यांच्या पार्श्वभागावर लात घालायची.
बस, याला महत्व आहे.
हा, मग तुम्ही चांगला माणूस निवडून दिला का मग मात्र चांगलं सरकार या देशात आल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे सरकार निवडून येईपर्यंत फक्त म्हणतंय, निव निवडून आलं का लगे मोगलाई. बरं, फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रभर फोटो लावले शिवरायांना पुष्पांजली वाहताना, फुलं वाहताना, देवाभाऊ सगळीकडे देवाभाऊ.
हो, या भाऊ.
तुम्हाला काय वाटतं, शिवरायांसारखं वागताय का? शिवरायांचा एक गुण आहे, हा, शेतकऱ्याला जपताय का?
काय गुण आहे यांच्याकडे? कुठला काय गुण आहे यांच्याकडे? नाही.
बरं, मग जर खरंच तुम्हाला शिवरायांचे विचार जर तुमच्यात आहे, शेतकऱ्याचं भलं करायचे, मग स्वामीनाथन आयोग मान्य करा ना शेतकऱ्याला.
काय अडचण आहे?
हा, बरं मला सांगा, आज तुम्हाला परवडतं का हो?
काय अडचण आहे?
काय काय पीक करता तुम्ही इकडं?
सगळ्या सोयाबीन आहे, मका आहे, कपाशी आहे, सगळ्या.
बरं, परवडतं का तुम्हाला?
काय काय परवडेल? काय कुठला काय बाजार आहे?
हा, म्हणजे तंबाखूची पुडी बनवणारा तंबाखू नाही खाली तरी मरते का लोक?
काहीच नाही.
नाही. ती बनवणारा कोट्याधीश.
कोट्याधीश श्रीमंत झाला,
सिगारेट नाही पेलं तर मरते का लोक? ते बनवणारा कोट्याधीश.
श्रीमंत कोट्याधीश झाला.
दारू नाही पेलं तर मरते का? नाही. ते बनवणारा कोट्याधीश. आणि जे अन्न नाही खाल्लं तर तडफडून मरशाल, ते बनवणारा अठरा विश्व दरिद्री. लाज नाही वाटत? पण मग आता आपण एकत्र यायचं, येणार का एकत्र?
हो, शंभर टक्के.
जो शेतकऱ्याला हमीभाव देईल, जो शेतकऱ्याचे प्रश्न सोडील, असाच माणूस निवडून द्यायचा, बरोबर?
अगदी बरोबर.
म्हणजे जर आपण एकत्र आलो ना सगळे, तर आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री येईल का नाही?
हो हो,
या देशाचे राजकीय सूत्र आपल्या शेतकऱ्याच्या हातात येतील का नाही?
शंभर टक्के,
म्हणून अशा चांगल्या तरुणांना मदत करा. हा, सगळ्यांना, प्रत्येक गावात एक तरुण तयार झाला, एक तयार करा ना.
अगदी बरोबर, अगदी
पाच दहा पोरं जर असे तयार झाले ना, तुम्ही बघा त्या गावाचं भलं झालं म्हणून समजा. जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान.
शंभर. जय किसान. जय हो.